हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योत्स्ना तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांना शुभ सकाळ. आज सकाळी सकाळीच व्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि इथं रोहिणीचा टिफिन बनवत होते मी. तर मी कालच्या दिवशीच इडलीचं पीठ जे होतं ते तयार करून ठेवलेलं होतं की जेणेकरून दुसऱ्या दिवशी पटकन टिफिन बनवता येतं आणि रोहिणीतला आवडतं असं इडली, डोसा असं त्याला आवडत असतं. आप्पे, त्याला ना आप्पे डाळीपेक्षा ना रव्याचे आप्पे जास्त आवडतात असं मी बघितलंय, कारण मागच्या वेळेला मी डाळीचे आप्पे बनवले होते ना, तर त्याने त्यापेक्षा ना जे रव्याचे बनवते ना तो टिफिन पूर्ण संपवून येतो असो. तर इथं आज इडली बनवली होती आणि त्याबरोबर चटणी पण बनवली होती, कारण सॉस वगैरे असलं काही मी त्याला फार टाळते, देते, देत नाही असं नाही आहे, पण खूप कमी प्रमाणात देत असते. तर इडलीबरोबर चटणी म्हणून आणि चटणी त्याला आवडते म्हणून त्याने रात्रीच मला सांगून ठेवलं होतं की इडलीबरोबर मला चटणीच द्यायची. त्याला सांबार पण आवडतं, पण ते टिफिनला देणं पॉसिबल नाही आहे. मग मी त्याला सांगितलं की तू घरी ये, मी घरी सांबार पण बनवून ठेवेल आणि मग आल्यावर तुला ते देईल. तर इथं रेडी वगैरे झाला होता, टिफिन वगैरे पॅक केला आणि आता तो चालला होता शाळेत. रोहिणीचं एक बरं आहे की तो मला शाळेत जाण्यासाठी ना अजिबात असं रडत वगैरे नाही. सकाळी उठताना फ्रेश होऊन उठतो आणि तयारी करून जातो, अजिबात नाही, 15 मिनिटात तयारी करतो तो, त्याचा काही त्रास नाही. आणि इथं जे आर्ट अँड क्राफ्ट लावलं होतं ना, खूप छान वाटत होतं. इतक्या वेळा मी बनवलं आहे पण मिस्टर कधी म्हटले नाही आणि यावेळेला ते म्हटले की छान झालं आहे जे बनवलं आहे ते. तर रोनी शाळेत गेला आणि थोडा वेळ का असेना तो गेल्यानंतर मी बाल्कनीत उभी राहतेच राहते, एक 10 मिनटं बाहेर गंमत वगैरे बघते. सकाळी उठल्यावर जस्ट उशीर होतो म्हणून मग उभी राहते आणि लगेच कामाला लागत असते. पण शाळेत गेल्यानंतर मी एक 10-15 मिनटं का असेना उभी राहते इथे, छान वाटतं. आणि फुलं पण बघत असते, झाडांना कड्या आल्या आहेत का, फुलं आलेत का, ते सगळं चेक करून घेत असते. तर छान अशा गुलाबातला छोटी छोट्या फुलं पण आलेले होते. आणि इथे ना मिस्टर गाणे म्हणत होते, तर म्हटलं चला बघूया, ते गाणं म्हणत होते तर मग मी त्यांचा इथं व्हिडिओ करत होते गाणे म्हणताना. आणि ऑफिसला जायचं आहे म्हणून मग ते प्रेस करून घेत होते शर्टला. तर रात्री मी मेहंदी काढलेली होती हातावर आणि बराच वेळ झाला होता रात्री, म्हणून व्हिडिओ वगैरे काही केला नाही. आज सकाळीच तुम्हाला दाखवते. रात्री रोहिणी झोपल्यानंतर मी मेहंदी काढायला घेतली होती आणि ही मेहंदी जरा 2-3 वेळा उठबस करतच मी काढली, कारण रात्री रोहिणीतला खोकला वगैरे सुरू होता आणि अर्धी काढून झाली आणि रोहिणीतला खोकला सुरू झाला. परत मग त्याला जवळ घेतलं, त्याला बराच वेळ त्याला त्रास पण होत होता, उलटीसारखं होत होतं. मग तो बाकीचा वेळ त्यातच गेला आणि परत एकदा त्याला झोपवलं आणि त्यानंतर मग मी परत मेहंदी काढायला घेतली. तर असं करत करत मला रात्री 11 वाजले मेहंदी काढायला. असो, बरेच दिवस इच्छा होती की मेहंदी काढायची काढायची, वटपौर्णिमेला पण होती इच्छा, पण झालं नाही, तर आज काढून घेतली.
हा इथला जो एक बर्ड आहे तो उडून गेला. ब्ल्यू कलरचा बर्ड होता या साईडला आणि हे मी कालच लावलं होतं. आणि हे जो इथला ब्ल्यू कलरचा बर्ड होता तो उडून गेला. आणि हे म्हणतायत की तो उडून गेला, भूक लागली की येईल तो परत. <laughs> कॉमेडी झाली. इथला जो एक बर्ड होता तो मी इथं चिटकवला होता, त्याला याला पण चिटकवला आहे आणि याला पण चिटकवला होता. तर डोअर लावलेलं होतं आणि हे ग्रिलचं ओपनच होतं. तर लावल्यानंतर तो जो बर्ड आहे इथला ब्ल्यू कलरचा तो पडला असेल खाली आणि नेमका तो पडला आणि झाडून पुसून घ्यायला मावशी आल्या आणि त्यांनी तो बर्ड झाडूनही नेला आणि पुसूनही नेला. त्यामुळे गेला माझं हे एवढं सगळं केलेलं वाया गेलं. सापडला असता तर परत चिटकवला असता, पण तो गेला. आणि नेमकं आज लवकर आल्या, नाहीतर खूप उशिरा येतात त्या झाडून पुसून घ्यायला. मी शोधला पण नाही सापडलं. आता हे एका बर्डवरच असं राहू द्यायचं की काढून घ्यावं, नाहीतर नवीन बनवावं लागेल. नाही आहे, नेला त्यांनी, नेला त्यांनी झाडून पुसून. असो, आता काय करणार, गेला बिचारा एक बर्ड. भूक लागल्यावर येईल परत, असंच म्हणावं.
मिस्टर ऑफिसला गेले होते आणि मला ना की कामं करायची होती, आता भांडी वगैरे राहिली तर म्हटलं चला ती आवरून घेऊ. आणि मी काल रात्री ना साबुदाणा जो होता म्हणजे वाटीमध्ये ना असाच थोडंसं एकादशीच्या वेळेला ज्या दिवशी मी साबुदाणा भिजवला ना तर थोडासा वाटीमध्ये साईडला काढला होता मी, ज्या वाटत होता म्हणून. आणि काल रात्री मग ती वाटी इकडे तिकडे इकडे तिकडे होत होती, पडत होती, म्हणून मी रात्री त्याला ना पाण्यात भिजवून टाकलं त्या साबुदाण्याला. आणि आता मी त्या साबुदाण्याला मिक्सरमधून थोडंसं बारीक केलं आणि तुपामध्ये परतून घेतलं, त्यात दूध घातलं, काजू बदाम घातले, चारोळ्या पण घातल्या आणि त्याला छान असं शिजवून घेतलं. आणि इथं झाली साबुदाण्याची खीर तयार झाली माझी. खरं तर असं मनात वगैरे काही नव्हतं, जेवणं वगैरे झाली होती, स्वयंपाक झाला होता, मिस्टर ऑफिसला गेले होते, पण ते साबुदाणा दिसला, म्हटलं चला काहीतरी करावं म्हणून मग केलं. आणि ती खीर तयार होत होती तोपर्यंत जो सगळा भाजीपाला होता ना तो सगळा मी चॉप करून ठेवून दिला, कट करून ठेवला. स्वयंपाक करताना मग ते पटकन होतं चिरायला वगैरे. आणि सकाळी सकाळी रोनीच्या टिफिनसाठी तरी रेडी असलं ना तर मग पटकन होतं, वेळ वगैरे काही लागत नाही. म्हणून मग मी इथे जे पण होतं ते सगळं म्हणजे कारले होते माझ्याकडं, तर मी ते बारीक करून ठेवले जेणेकरून भाजी करताना पटकन होईल. शिमला मिर्च पण होती, ती पण मी चिरून ठेवली कारण मला त्याची भाजी करायची. सुकी बेसन पीठ शेंगदाण्याचं कूट घालून अशी सुकी भाजी करायची. असं सगळं चॉप वगैरे करून ठेवलं. आणि किचन ओटा क्लीन करायचा होता, तर त्याआधी म्हटलं चला ही खीर करूया. आणि जेवणानंतर थोडंसं गोड हवं, तर इथं मी टेस्ट करून म्हणून वाटीत काढली होती, टेस्ट करून बघू असं म्हणून. तर मी ना आता या डब्यामध्ये काढेल आणि फ्रीजमध्ये ठेवून देईल, कारण मिस्टरांना पण गोड आवडतं, त्यांना खीर बासुंदी असा प्रकार फार आवडतो, तर त्यांच्यासाठीही ठेवेल. आणि बघू रोनितचं मी सांगू नाही शकत की रोनितला आवडते की नाही आवडतं. आणि बऱ्याच दिवसांनी असं काहीतरी वेगळं केलं होतं म्हणून छान वाटत होतं. टेस्ट वगैरे एकदम छान झाली होती, त्यात चारोळ्या वगैरे. आणि मी साबुदाणा जो होता ना थोडासा मिक्सरमधून बारीक केला होता, त्यामुळे असं जाणवत नव्हतं की साबुदाण्याची नॉर्मल खीर जशी असते तांदळाची तशीच ती लागत होती. तर
काय आहे ऑइल पेस्टल?
नाही, मला पाहिजे.
नाही.
चल.
का कोणाचं बघितलं तू? अरे बघ रोनित.
चल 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 आता चल चल चल.
कुठे चल?
Oil pastel.
लगेच असं नाही मिळत, म्हणजे तू म्हटलाय आणि लगेच तुला घेऊन दिलं असं होणार नाही. आणि ऑइल पेस्टल काय म्हणजे काय आहे, काय ऑइल पेस्टल सांग. क्रेयॉन्स.
हां.
Oil pastel crayon, crayon ते ना तू वापरतो तसे क्रेयॉन. मग ते मग
नाही, ते वेगळे. ते ना स्मजिंग बी करू शकते आणि छान बी ड्रॉइंग येते, छान ड्रॉइंग करू.
क्रेयॉन ना, मग ते तुझ्या ह्याच्यात ऑइल पेस्टलच क्रेयॉन आहेत.
कोणतं दाखव.
त्या मोठ्या डब्यात.
ते नाही, ते ऑइल पेस्टल नाही आहे.
ते ऑइल पेस्टलच आहेत.
नाही. अजून एक येतं मला पाहिजे.
वॉटर कलर क्रेयॉनच ना.
हा, पण चल रे तू.
बघ तू ते तुझा डबा बघ, त्याच्यात ऑइल पेस्टलच आहेत ते.
नाही, चल.
कशाला चल? नाही नाही, मी आता लगेच नाही, पप्पा घरी नाही आहे आणि मी तुला नाही, पप्पांना विचारल्याशिवाय घेणार नाही.
चल.
अरे इकडनं सोड. हं हं, हे इकडचं काय?
अरे
हे बघ ऑइल पेस्टल, तुला सांगते तरी ऐकत नाही.
अरे पण
लिहिलंय ह्याच्यावर, लिहिलं आहे ऑइल पेस्टल कलर, हे तेच आहेत.
ए, पण त्याच्यामध्ये इतकेच कलर आहे.
मग तुला किती हवे?
नाही.
नाही नाही, मी नवीन वगैरे काही नाही. असल्यावर मी नवीन गोष्ट घेणार नाही. आणि कलर तर अजिबात नाही, एवढे कलर आहेत सगळे. हे वापरून कर, तुला काय ड्रॉइंग करायची.
आता.
वॉटर कलर सोडून, त्याचा खूप पसारा होतो.
एक दिवस बी नाही गेले.
बरं, वॉटर कलर कर, पण मी नवीन घेणार नाही. आणि वेस्ट करू नको, चांगली ड्रॉइंग करायची जरा. आणि
रोनितला हवे होते ऑइल पेस्टल कलर आणि त्याच्याकडे इतके सगळे कलर आहेत तरी त्याला कलर हवे होते. आणि मला वाटत नाही की त्यांनी हट्ट केला आणि आपण तो हट्ट त्यांचा पुरवला पाहिजे. त्यांनी जे मागितलं आहे त्यांना लगेच ते दिलं पाहिजे असं माझं तरी नाही आहे. मी 1-2 दिवस जाऊ देते. जर ती गोष्ट घ्यायची असली तर मी आधी एक दिवस जाऊ देते, त्यांना वाट बघू देते आणि मग घेते, जेणेकरून त्या गोष्टीची थोडी का असेना जाणीव झाली पाहिजे मुलांना की आपल्याला मागितल्या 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 मिळतंय, तर त्या गोष्टीची जाणीव मुलांना नसते असो. म्हणून मग मी त्याला लगेच वगैरे काही घेऊन दिला नाही. आणि कलरच्या बाबतीत म्हणायचं ना, त्याच्याकडे एवढे सगळे कलर आहेत, खूप कलर आहेत. आणि कधी कधी ना मग ओरडावं पण लागतं मुलांवर की नाही म्हणजे नाही असं सांगितल्यावर जर कळत नसेल ना, मग थोडं ओरडून घ्यावं लागतं. तर आज थोडी ओरडले मी, कारण असं की तो माझ्या मागंच लागला होता. शाळेतनं आला ना आला, घरात बॅग वगैरे ठेवली, कपडे चेंज केले आणि मला म्हणतो की चल आत्ताच्या आत्ता मला ऑइल पेस्टल कलरच घ्यायचे. आणि इथे ना एवढा मोठा बॉक्स आहे आणि त्याच्याकडे स्कूलचे क्रेऑन आहेत, तर ते क्रेऑन पण आहेत, परत साधे घरी वापरतो ते क्रेऑन पण आहेत. परत रिटर्न गिफ्टमध्ये बड्डेला तो कुठेही गेला ना त्याला स्केच पेन, पेन्सिल कलर आणि वॉटर कलर असे बरेच मिळत असतात. म्हणून शक्यतोवर कलर घेण्याची गरज पडतच नाही मला विकत असं. आणि या बॉक्समध्ये ऑइल पेस्टल कलर होते तरी त्याला नवीन काहीतरी वेगळं होतं. त्याला म्हटलं नाही, हेच वापर. आणि आज तो आता वॉटर कलर करणार होता, कारण याच गोष्टीवर मी म्हणवलं होतं. आणि कलर करता करता त्याला खीर दिसली, तर मग आता खीर खायला बसला आणि त्याला खीर आवडली. खरं तर तो गोड खात नाही, पण त्याला आजची खीर जी होती ती आवडली होती.
तर कालच्या दिवशी ना मी टी शर्ट आणायला गेले होते रोनीचं. तर मी तुम्हाला म्हटलं होतं की मी तुम्हाला ते दाखवेल पुढे, पण नंतर स्वयंपाक करायला लागले तर काही दाखवणं झालं नाही किंवा व्हिडिओ झाला नाही. तर म्हटलं चला आज तुम्हाला मी दाखवते. त्याला ना शाळेमध्ये इव्हेंट आहे शनिवारी, तर त्यांनी सांगितलं आहे की त्याला रेड कलरचं टी शर्ट आणि ब्लॅक कलरची जीन्स घालायची. आणि त्याच्याकडे आधीचं पण रेड कलरचं टी शर्ट आहे, पण ते ना जुनं झालं आहे, फार जुनं झालं आहे. कारण 2-3 वर्षापूर्वी पण असंच होतं की रेड डे होता म्हणून मग ते रेड कलरचं टी शर्ट ते पण असंच घेतलं होतं मी, शाळेत लागणार होतं म्हणून. पण ते आता जरा छोटं झालं आहे आणि जुनं पण झालेलं आहे. तर म्हटलं आता हे काही त्याला घालू नाही शकत आणि डाग पण पडला आहे जरा, म्हणून मग त्यासाठी मी काल नवीन आणायला गेले. असं पण टी शर्ट वगैरे लागत असतात म्हणून म्हटलं चला घेऊन तरी येऊया. महाग पडलं मला खरं ना, दुकानात फार महाग मिळतात. असं डीमार्ट वगैरे इथून आणले ना टी शर्ट स्वस्त मिळतात, कमी किमतीत असतात आणि चांगले पण असतात. रोनीचे सगळे टी शर्ट मी डीमार्टमधूनच घेतलेले आहेत आणि कमी किमतीत बरेच दिवस पण जातात. आणि हे जे मी दुकानातनं घेतलं ना, मला 250 रुपयाला एक टी शर्ट पडलं आणि मला कापडच्या मानानं ना ते फार महाग वाटतंय. हे बघा, प्लेन घेतलं मी, काही डिझाईन वगैरे नाही आहे त्यावर, डिझाईन वगैरे काही नाही आहे, एकदम प्लेन आहे. आणि कापड पण त्याचा खूप बारीक आहे, पतला आहे, म्हणजे ट्रान्सफर पण आहे. असो, घेणं गरजेचं होतं. आणि असं की आता 2-3 दिवस आता ऑफिस चालेल मिस्टरांचं, तर मग जाणं होणार नाही. काल ते घरी होते म्हणून मग जाऊन घेऊन आलं. मी पण जाऊन घेऊन येते, पण मग असंच की जवळच्या जवळनंच आणि तिथूनच घ्यावं लागलं असतं, कारण तेच एक दुकान आहे की तिथं कपडे, लहान मुलांचे कपडे वगैरे जे आहेत ते मिळत असतात. तर असो, हे टी शर्ट घेतले कालच्या दिवशी आणि गेलो गेलो आणि लगेच तिथं पाणीपुरी पण होती, तर लगेच पाणीपुरी पण खाल्ली. असं म्हणतात की डॉक्टरांनी सांगितलं होतं ब्रेस लावल्यावर ना पाणीपुरी खायची नाही, दातांची जी क्लिप असते किंवा दात वगैरे तुम्हाला त्रास होईल, पेन होतं किंवा तार तुटण्याची भीती असते, असं मला त्यांनी सांगितलं होतं. म्हणून मी मागचा पूर्ण महिना पाणीपुरी वगैरे असं काही खाल्ली नाही, पण मैत्रिणीबरोबर गेले होते एकदा आणि तिच्याबरोबर खाल्ली. तर मला असं वाटलं की आपण काही नाही खाऊ शकतो अजून, म्हणजे सध्या तरी माझ्याबरोबर वरचीच क्लिप लावली म्हणून कदाचित मला पाणीपुरी खाता येते. पुढच्या वेळेला जर त्यांनी खालच्या दातांना पण क्लिप लावली तर कदाचित मला वाटतं की मी नाही खाऊ शकत असो. म्हणून मग मी कालच्या दिवशी पाणीपुरी पण खाल्ली. आणि कालची दूध शेवाळ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली होती कमेंट करून नक्की सांगायचं मला.
हे बघा, इथे काय कार्यक्रम सुरू आहे रोणीचा. मी इथे ना संध्याकाळचं पूजा वगैरे सगळं झालं होतं आणि त्यानंतर ना मी थोडं वाचन करत होते, पूजा वगैरे करत होते. म्हटलं चला थोडंसं वाचूया. सध्या मी आता भगवद्गीता जी आहे माझ्याकडे मराठीत आहे ती एक्सप्लेन केलेली, तर ती वाचत होते. आणि रोनितला सांगितलं की आपापलं जेवण घे. त्याने आपापलं जेवण घेतलं आणि सांबर बनवलेलं होतं आणि इडल्या मी संध्याकाळी 5 वाजता परत बनवल्या होत्या, 6 वाजता जेव्हा तो ट्युशनवरनं आला त्यावेळेला. तर त्या सांबरमध्ये मी कोथिंबीर घातली होती आणि माहीत नाही काय त्याला ती कोथिंबीर खायची नव्हती, म्हणून तो चहा गाळण्याची जी गाळणी असते ना ती घेऊन आला आणि त्यामधून ती सांबर जे होतं ना ते गाळून घेत होता. आता ती चहा गाळण्याच्या गाळणीमधून कसं काय सांबर गाळलं जाईल, कारण ते घट्ट असतं. तो प्रयत्न करत होता पण ते त्याला जमत नव्हतं. शेवटी मला जे वाचन करत होते ते बाजूला ठेवावं लागलं आणि मग मलाच ते करून द्यावं लागलं. पण नंतर त्याला सांगितलं की सांबर गाळणीतनं गाळणं पॉसिबल नाही आहे, तू हे करू नको. मला त्याला इडलीवर सगळं टाकून दिलं मी आणि एक एक कोथिंबीर त्याला निवडून द्यावी लागली. माहीत नाही काय त्याला आवडत नाही, त्याच्या वडिलांना पण आवडत नाही, म्हणजे यांना माझ्या मिस्टरांना, त्यांना पण ती कोथिंबीर आवडत नाही, याला पण आवडत नाही. काय त्या कोथिंबीरची प्रॉब्लेम आहे माहीत नाही असो. आणि मला प्रचंड आवडते, मी प्रत्येक भाजीत भरपूर कोथिंबीर घालत असते आणि त्याला ती आवडत नाही. काय करणार आता, असो. तर जेवणं वगैरे झाली होती, माझं पण सगळं आवरून झालं होतं आणि झोपण्याची वेळ झाली होती रात्री. आणि बेडरूममध्ये आल्यावर मग रोनित म्हटला की मला आबांशी बोलायचं आहे, म्हणजे माझे सासरे. तर त्याला आबांशी बोलायचं होतं आणि त्याने त्यांना व्हिडिओ कॉल लावला आणि व्हिडिओ कॉल लावल्यानंतर त्यांच्या बऱ्याच वेळ अशा गप्पा झाल्या. रोनित सगळ्या गोष्टी ज्या असतात झालेल्या घडलेल्या सगळ्या त्यांना एक्सप्लेन करून सांगत असतो की माझ्याबरोबर काय झालं आहे, मी काय केलं आहे, काय घाललं आहे, त्यांना विचारतो. असं दिवसभराच्या गोष्टी त्याच्या त्यांच्याबरोबर सुरू असतात. असो, त्यांचं बोलणं चालणार, त्यानंतर त्याला मी झोपवणार. तर आजचा जो व्लॉग आहे तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.